आता नवरात्र सुरू होत आहे. रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन सुद्धा कंटाळा येतो आणि भगर खाऊन सुद्धा कंटाळा येतो. तर मग हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बनवायला अतिशय सोपा आणि खायला तर अतिशय टेस्टी. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत उपवासाचे जाळीदार आणि क्रिस्पी डोसे आणि सोबतच बनवत आहोत बटाट्याची उपवासाची भाजी. हे डोसे तुम्ही नारळाच्या आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग बटाट्याच्या भाजीसोबत खा. अतिशय क्रिस्पी, जाळीदार आणि खायला तर अतिशय टेस्टी. हे डोसे आपण नक्की ट्राय करून बघा. कुणीही बनवू शकेल इतकी सोपी ही रेसिपी आहे. याच बॅटरचे तुम्ही उत्तप्पे सुद्धा बनवू शकता, फक्त ते थोडे जाड बनवायचे म्हणजे त्याचे उत्तप्पे होतात. पीठ पातळ ठेवायचं नाही, पीठ थोडं घट्ट ठेवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी घ्यायचा आहे 1/4 कप साबुदाणा. 1/4 कप साबुदाणा घेतला मी. ह्याला आता चांगला भाजून घ्यायचं आपल्याला. 3 ते 4 मिनिट साबुदाणा भाजल्यानंतर याला थंड करायला ठेवायचं. साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. ही घेतली आहे मी अर्धा कप भगर. याला वरीचे तांदूळ सुद्धा म्हणतात किंवा सामाके चावल सुद्धा म्हणतात. याला धुवायची काही गरज नाही, कारण खूप स्वच्छ येते आजकाल मार्केटमध्ये भगर. ही घ्यायची आपल्याला अर्धा कप. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून थोडंसं याला मिक्सरमधून आधी आपण फिरवून घेऊया. नंतर यात आपल्याला पाणी घालायचं आहे. याची मी एकदम बारीक अशी पावडर करून घेतली. हा घेतला आहे मी एक उकडलेला बटाटा, याला मी कापून घेतलं. बटाटा सुद्धा यात टाकून घ्यायचा. एकूण मी 4 बटाटे मीडियम साईजचे उकडले, 3 मी भाजीसाठी वापरणार आहे आणि एक बटाटा मी यात टाकते. 2 हिरव्या मिरच्या, या मिरच्या खूप छान तिखट आहे त्याच्यामुळे मी 2च घेतल्या, त्यासुद्धा आपण आता याच्यामध्ये टाकून द्यायच्या. 2 टेबलस्पून घट्ट आणि थोडंसं आंबट दही घ्यायचं. आंबट दही घेतल्यामुळे काय होतं, टेस्ट आणखी छान येते. अर्धा टीस्पून मीठ. तुम्ही उपवासाला जे मीठ वापरता ते टाका किंवा मग चवीनुसार टाका. हे सर्व साहित्य आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यात टाकायचं आहे पाणी. यात टाकते मी 1 कप पाणी. हे साधं नॉर्मल पाणी आहे आपलं रूम टेम्परेचरवरचं. लागल्यास आणखी पाणी मी टाकेल. सध्या मी 1च कप पाणी वापरत आहे, पण आपल्याला एकंदरीत 1.5 ते 2 कप पाणी लागणार आहे. आता मी याला मिक्सरमधनं बारीक करून घेते. मिक्सरमधून काढल्यानंतर याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला खूप घट्ट वाटलं मिक्सरमधनं फिरवताना तर थोडंसं पाणी टाका. बॅटरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
यावर आता झाकण ठेवून आपण थोड्या वेळ याला रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत पटापट आलूची भाजी बनवून घ्यायची. हे थोडंसं तेल, तेल तापल्यानंतर थोडंसं जिरं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या थोड्या परतवून घेऊ. आणि आता यात टाकायचे उकडलेले बटाटे. हे 3 उकडलेले बटाटे मी चिरून ठेवले होते. एकंदरीत मी 4 उकडले आपल्याला सांगितलं होतं. 3 मी आता भाजीला वापरले आणि एक तिकडे वापरला मी भगरसाठी. हा थोडासा शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून मी जाडसर कुटून घेतले. चवीसाठी अर्धा टीस्पून साखर, चवीनुसार मीठ किंवा मग या भाजीला अर्धा टीस्पून मीठ टाका एवढ्या भाजीला. आणखी भाजीची टेस्ट वाढावी म्हणून थोडासा लिंबू. लिंबूच्या रसामुळे चांगली टेस्ट येते आलूच्या भाजीला. तयार झाली अगदी 2 मिनिटांमध्ये आपली उपवासाची आलूची भाजी. आणि सर्वात शेवटी टाकायची कोथिंबीर. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर टाका, नाहीतर मग स्किप करू शकता. आता भाजी झाली. भाजी झाल्यानंतर आता आपण डोसे बनवायला घ्यायचे. ठेवलेलं बॅटर याला आता आपण चेक करून घेऊ, याला पाण्याची गरज आहे का. पण त्याआधी यात टाकते मी अर्धा टीस्पून जिरे, थोडेसे जाडसर कुटलेले काळी मिरी आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे बॅटर आपण चेक करू. याला थोडंसं पाणी लागेल अजून, कारण हे घट्ट आहे. यात टाकते मी परत अर्धा कप पाणी. पाणी तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकेल. मला जवळपास 3 ते 3.5 कप पाणी लागलं. बॅटर बघायचं, अगदी ताकासारखं पातळ असावं. मग पाणी थोडंसं कमी जास्त वापरलं तरी चालतं, कारण काय होतं कधी कधी भगर जुनी असली तर मग पाणी जास्त शोषून घेते. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या यांनी चेक करून घ्या, थोडं पातळच ठेवा. मी नॉनस्टिक तवा ठेवला, त्यावर टाकते मी थोडंसं पाणी आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं. आपल्याला डोशासाठी तवा तयार करून घ्यायचा आहे. याला टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. तापलेल्या तव्यावर आता थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं. आणि जेव्हा आपण हा डोसा बनवतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की तवा चांगला तापलेला असावा, म्हणजे छान अशी जाळी येते. यावर आता टाकते मी थोडंसं तूप. जोपर्यंत हे चांगलं लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला याला काढायचं नाही. आणि डोसा झाल्यानंतर त्याच्या कडा आपोआपच सुटतात, बघू शकाल आपण इथे साईडनी. मी आपल्याला जवळून दाखवते किती छान जाळी याला आली.
आता थोडा गॅस कमी करून जोपर्यंत हा डोसा क्रिस्पी होत नाही तोपर्यंत याला होऊ द्या. लोखंडाच्या कढईमध्ये, लोखंडाच्या तव्यावर सुद्धा हे डोसे खूप छान बनतात. आता बघू शकाल आपण, हा मस्त सुटून आला. तुम्हाला जर दुसऱ्या बाजूनी शेकायचा असेल तर तुम्ही शेकू शकता किंवा नाही शेकला तरी चालतो. अगदी मस्त जाळीदार आणि क्रिस्पी असा आपला उपवासाचा डोसा तयार झाला. बघू शकाल आपण, याला जाळी किती मस्त आलेली आहे. पण हा अजून थोडासा लाल होऊ द्यायचा. आणि जर समजा तुम्हाला याही पेक्षा जास्त जाळी पाहिजे असेल, थोडीशी मोठी मोठी, तर तुम्ही थोडंसं पीठ अजून आपलं बॅटर थोडं पातळ करा, आणखी छान जाळी येते. तशी ही सुद्धा काही वाईट नाही, अतिशय सुंदर अशी जाळी आली डोशाला. बघू शकाल आपण, क्रिस्पी टेस्टी असा डोसा तयार झाला. हा बघा, हा दुसरा डोसा सुद्धा मी टाकला. याला सुद्धा छान शेकून घ्यायचं. तुमचे सुद्धा डोसे असेच परफेक्ट बनावे म्हणून सुरुवातीला फक्त एक मी आता टीप देते आपल्याला की तवा हा जो आहे नॉनस्टिक पॅन, हा चांगला तापू द्या आणि चांगला तापल्यानंतर थोडंसं हे लालसर होत आलं की मग मात्र गॅसची फ्लेम कमी केली तरी चालते. जर तवा तापलेला नसेल तर डोशाला जाळी येणार नाही. आता याला बघू शकाल किती सुंदर जाळी आली. हा सुद्धा डोसा आता छान क्रिस्पी होत आला, म्हणजे एकंदरीत हा झालेलाच आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे तयार करून घ्यायचे. तयार झाले आपले गरमागरम उपवासाचे डोसे. आपण सुद्धा या पद्धतीने डोसे नक्की बनवून बघा, खूप छान बनतात. आणि सोबत बटाट्याची उपवासाची भाजी. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.